नमस्कार, मी आहे धनश्री. धनश्री रांगोळीमध्ये स्वागत करते. तीन ते दोन टिपक्यांची रांगोळी आहे, खूप सुंदर आहे. तीन ते दोन टिपक्याला मी एक सर्कल काढून घेतलेला आहे. त्यानंतर त्याच्या आतमध्ये एक छोटीसं सर्कल काढून घेतलेला आहे आणि आता ह्याच्या आतमध्ये मी गुलाबी रंग भरून तयार करून घेत आहे. खूप सुंदर रांगोळी आहे, नक्की काढून बघा. आतमध्ये गुलाबी रंग भरून तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला पूर्णपणे सर्कल आकारने आपल्याला गोल आकारचे डिझाईन काढून घ्यायचं आहे. चॅनलवर नवीन आला असेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून कळवा. आणि आता पूर्णपणे मी गोल आकारचे डिझाईन काढून घेत आहे. आता बघू शकाल तुम्ही आठ गोल आकारचे डिझाईन काढून घेतलेला आहे आणि आता प्रत्येक बाजूचा आपला गोल आकारचे डिझाईन तयार झालेला आहे. त्याच्यानंतर मी दोन गोल आकारचे मध्ये सेंटरमध्ये दोन गोल आकार केलेला आहे. त्यानंतर एक पानाचे आकार तयार करून घेतलेला आहे. प्रत्येक बाजूला आपल्याला असंच प्रकारे तयार करून घ्यायचं आहे पूर्णपणे. आता बघू शकाल किती सुंदर आपलं डिझाईन तयार होतोय. प्रत्येक बाजूचा आपला डिझाईन तयार झालेला आहे आणि त्याच्यानंतर मी पानाच्या आतमध्ये मी हिरवा रंग भरून तयार करून घेत आहे. लाईट हिरवा रंग घेतलेला आहे. पूर्णपणे आपल्याला रंग भरून तयार करून घ्यायचा आहे हिरवा रंग. त्याच्यानंतर आतमध्ये गोलाकारचे डिझाईन दिसतोय, त्याच्या आतमध्ये गुलाबी रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. पूर्णपणे आपण रंग भरून तयार करून घेऊया. अशा प्रकारे रांगोळी तुम्ही दाराबाहेर काढून बघा, खूप सुंदर सुरेख दिसणारे रांगोळी आहे. पाच ते सहा रांगोळी आहे, खूप सुंदर रांगोळी आहे आणि कमी टिपक्यांचं पटकन होणारी रांगोळी दाराबाहेर काढण्यासाठी खूप सुंदर आहे, नक्की काढून बघा. चला आता पूर्णपणे आपण रंग भरून तयार करून घेऊया. प्रत्येक बाजूचा आपला रंग भरून तयार झालेला आहे. त्यानंतर आपल्याला त्रिअँगलचे रेष ओढून घ्यायचं आहे दोन पानाच्या मध्ये सेंटरमध्ये आणि अगदी जवळ आपल्याला बारीक रेष ओढून तयार करून घ्यायचा आहे, आडवी आणि उभी रेष.
प्रत्येक बाजूचा आपला रेष ओढून तयार झालेला आहे. त्यानंतर गोल आकाराचे डिझाईन केलेलं होतं आपण, त्याच्या आतमध्ये पिवळा आणि लाल रंगाचे टिपके ठेवून तयार करून घ्यायचं आहे. आणि आता बघू शकाल हे किती सुंदर आपलं डिझाईन तयार झालेलं आहे. आणि आता ह्याच्यानंतर आपल्याला गुलाबी रंगाचे आपण मध्ये सेंटरमध्ये सर्कल काढून घेतलेला आहे. त्याच्या आतमध्ये आपल्याला छानसं सुंदर एक फुलं तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला आता बघू शकाल तुम्ही, मी एक टिपके ठेवून एक रेष ओढून तयार करून घेत आहे पूर्णपणे. आणि आता ह्याच्यानंतर मध्ये सेंटरमध्ये आपल्याला एक फुलाचा आकार तयार करून घ्यायचा आहे. आणि आता बघू शकाल आता प्रत्येक बाजूचा आपलं डिझाईन तयार झालेला आहे. किती सुंदर दिसत आहे आपलं कमी टिपक्यांचं सुंदर रांगोळी. नक्की काढून बघा दाराबाहेर, खूप सुंदर दिसणारी रांगोळी आहे. आणि आता मध्ये सेंटरमध्ये मी एक फुलाचा आकार तयार करून घेत आहे. आणि आता आपलं ही रांगोळी तयार झालेलं आहे. आणि आता आपलं मध्ये सेंटरमधलं फुलं किती सुंदर तयार झालेलं आहे बघू शकाल तुम्ही. आणि दुसरी रांगोळी आहे पाच ते तीन टिपक्यांचं, पाच टिपक्यांचं तीन लाईन ठेवून घेतलेलं आहे. त्यानंतर आजूबाजूला एक एक टिपके सोडून आपल्याला तीन टिपके ठेवून घ्यायचं आहे वरती आणि खाली. त्याच्यानंतर ते तीन टिपक्याला आपल्याला क्रॉसमध्ये दोन्ही बाजूला क्रॉसमध्ये रेष ओढून आपल्याला गोलाकार तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला खालच्या बाजूला एक पानाचा आकार तयार करून घ्यायचा आहे. आता बघू शकाल दोन्ही बाजूला आपल्याला शंखाचा आकार तयार झालेला आहे. आणि आता ह्याच्या आतमध्ये आपल्याला केसरी रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. प्रत्येक बाजूचा आपला डिझाईन तयार झालेला आहे. आणि आता ह्याच्या आतमध्ये आपला केसरी रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. चॅनलवर नवीन आला असेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की कळवा. तुम्हाला रोज रोज नवीन रांगोळी बघायला मिळतील. आता बघू शकाल प्रत्येक बाजूचा आपलं रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. अशाच प्रकारे तुम्ही तुमच्या आवडीचे कोणताही रंग घेऊ शकता. मी केसरी रंग घेतलेला आहे. आता चारी बाजूचा आपला रंग भरून तयार झालेला आहे. त्यानंतर मी त्याच्यामध्ये सेंटरमध्ये चार पाकळ्यांचं फुलं तयार करून घेत आहे चारी बाजूला. आणि आता ह्याच्या आतमध्ये आपल्याला छानसं सुंदर एक स्काय ब्लू रंग भरून तयार करून घेत आहे मी.
आता आपला रंगसुद्धा भरून तयार झालेला आहे. त्यानंतर आपल्याला पिवळा आणि लाल रंगाचे टिपके ठेवून तयार करून घ्यायचं आहे आणि मध्ये सेंटरमध्ये तीन ते तीन टिपके उरलेला आहे आणि तिथं आपल्याला क्रॉसमध्ये चार पानाचे आकार तयार करून घ्यायचा आहे. आणि आता ह्याच्या आतमध्ये आपल्याला निळा रंग भरून तयार करून घ्यायचा आहे आणि परत आपल्याला चार टिपके उरलेला आहे, त्याला आपल्याला एक छानसं सुंदर बदाम आकारचे डिझाईन तयार करून घ्यायचं आहे आणि त्याच्या आतमध्ये आपल्याला छानसं सुंदर गुलाबी रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. आणि आता बघू शकाल किती सुंदर आपलं ही रांगोळी तयार झालेला आहे. कमी टिपक्यांचा आणि अगदी छान सुंदर नाजूक रांगोळी आहे, दिसायला खूप सुंदर आहे. आणि आता बघू शकाल मध्ये सेंटरमध्ये एक टिपके ठेवून रेष ओढून घेत आहे आणि त्यानंतर आपल्याला बदामाचे आकार तयार करून घ्यायचा आहे. आणि आता ह्याच्या आतमध्ये मी राणी कलर गुलाबी रंग भरून तयार करून घेत आहे. आणि आता पूर्णपणे आपला ही सुद्धा रांगोळी तयार झालेला आहे. किती सुंदर आपला रांगोळी आहे. आता बघू शकाल प्रत्येक बाजूचा आपण रंग भरून तयार करून घेतलेला आहो आणि दाराबाहेर काढण्यासाठी पटकन होणारी झटपट रांगोळी आपलं तयार झालेला आहे. आणि मध्ये सेंटरमध्ये पिवळा आणि लाल रंगाचे टिपके ठेवून तयार करून घेतलेला आहे. आणि आता तिसरी रांगोळी आहे नऊ ते एक टिपक्यांचा. मध्ये सेंटरमध्ये तीन ते एक टिपक्याला मी एक बॉक्स आकार तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला स्वस्तिक काढून तयार करून घ्यायचं आहे. आणि आता ह्याच्या आतमध्ये मी निळा आणि केसरी रंग भरून तयार करून घेत आहे. आणि चॅनलवर नवीन आला असले तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की कळवा. चला आता ही पूर्णपणे आपण रंग भरून तयार करून घेऊया. आणि केसरी आणि डार्क निळा रंग घेतलेला आहे, तुम्ही तुमच्या आवडीचे रंग घेऊ शकता. आता प्रत्येक बाजूचा आपण रंग भरून तयार झालेला आहे. त्यानंतर आता प्रत्येक स्वस्तिकच्या वरच्या बाजूला आपल्याला एक पानाचे आकार तयार करून घ्यायचा आहे चारी बाजूला. आणि आता बघू शकाल चारी बाजूला आपल्याला पानाचे आकार तयार झालेला आहे. आणि आता ह्याच्या आतमध्ये छानसं सुंदर रंगसुद्धा भरून तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला आजूबाजूच्या टिपक्यांना कमळाचे आकार तयार करून घ्यायचा आहे चारी बाजूला. आणि आता बघू शकाल आपला कमळाचे आकार तयार झालेला आहे. आणि चॅनलवर नवीन आला असले तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की कळवा.
प्रत्येक बाजूचा आपला कमळ तयार झालेला आहे आणि आता ह्याच्या आतमध्ये मी खूप सुंदर स्काय ब्लू रंग भरून तयार करून घेत आहे आणि मध्ये सेंटरमध्ये चॉकलेटी रंग भरून तयार करून घेत आहे कमळच्या आतमध्ये. आणि आता बघू शकाल आपलं कमळ किती सुंदर दिसत आहे. आणि आता चारी बाजूचं कमळच्या आतमध्ये आपल्याला रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. आता बघू शकाल मध्ये सेंटरमध्ये चॉकलेटी रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. आता प्रत्येक बाजूचा रंग भरून तयार करून घेतलेला आहो आणि आता एक टिपके उरलेला आहे, तिथं आपल्याला पानाचे आकार तयार करून घ्यायचा आहे. आणि आता ह्याच्या आतमध्ये मी डार्क हिरवा रंग भरून तयार करून घेत आहे. आपला हिरवा रंग भरून तयार झालेला आहे. कमळाच्या वरच्या बाजूला पिवळा रंगाच्या टिपक्या ठेवून तयार करून घेतलेला आहे आणि आता लाल रंगाचे टिपक्या ठेवून आपल्याला थोडासा प्रेस करून घ्यायचा आहे. त्यानंतर मी त्याच्या वरच्या बाजूला फुलांच्या पाकळ्या काढून घेत आहे. चार फुलांच्या पाकळ्या काढून घेतलेला आहे. चारी बाजूला आपल्याला चार फुलांच्या पाकळ्या काढून तयार करून घ्यायचं आहे. आणि आता याच्या आतमध्ये मी एक छानसं सुंदर गुलाबी रंग भरून तयार करून घेत आहे. आणि आता बघू शकाल किती सुंदर आपलं ही रांगोळी तयार झालेला आहे. आणि पानांच्या आतमध्ये पिवळा रंगाचे रेष ओढून एक टिपक्या ठेवलेला आहे आणि आता आपल्याला थोडासा प्रेस करून घ्यायचा आहे. त्यानंतर फुलांच्या पाकळ्यांमध्ये आपल्याला गुलाबी रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. मध्ये सेंटरमध्ये एक पिवळा आणि लाल रंगाचे टिपक्या ठेवून तयार करून घेतलेला आहे. आता प्रत्येक बाजूचा आपला रंग भरून तयार झालेला आहे. किती सुंदर रांगोळी आहे दाराबाहेर काढण्यासाठी. बघू शकाल तुम्ही अंगणात ही रांगोळी काढून बघा, खूप सुंदर आहे, नजर लागण्यासारखं रांगोळी आहे. आणि आता आपला ही तिसरी रांगोळीसुद्धा तयार झालेला आहे. किती सुंदर आपलं तिन्ही रांगोळी तयार झालेला आहे. आणि आता चौथी रांगोळी आहे सात ते चार टिपक्यांचं, ही सुद्धा खूप सुंदर फुलांची रांगोळी आहे. मध्ये सेंटरमध्ये तीन ते दोन टिपक्याला आपल्याला क्रॉसमध्ये रेष ओढून आणि आता आपल्याला एक फुलाचा आकार तयार करून घ्यायचा आहे. आणि आता ह्याच्या आतमध्ये मी निळा रंग भरून तयार करून घेत आहे.
लाईट निळा रंग घेतलेला आहे आणि पूर्णपणे आपल्याला रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. चला आता पूर्णपणे आपण रंग भरून तयार करून घेऊया. निळा रंग घेतलेला आहे, तुम्ही तुमच्या आवडीचे कोणताही रंग घेऊ शकता. आता आपला रंग भरून तयार झालेला आहे. त्यानंतर मी तिन्ही बाजूला आपल्याला पानाचे आकार तयार करून घ्यायचा आहे आणि आता बघू शकाल तुम्ही तिन्ही बाजूला आपल्याला एक कमळाचे आकार तयार करून घ्यायचा आहे. ह्याच्या आतमध्ये कमळाच्या आतमध्ये हिरवा आणि गुलाबी रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. प्रत्येक बाजूचा आपण रंग भरून तयार करून घेतलेला आहो आणि आता मध्ये सेंटरमध्ये फुलांना मी हिरवा रंगाच्या टिपक्या ठेवून क्रॉसमध्ये रेष ओढून तयार करून घेत आहे आणि थोडंसं बोटाच्या सहाय्याने प्रेस करून घ्यायचं आहे. आणि आता मध्ये सेंटरमध्ये हिरवा रंगाचे पानांच्या आतमध्ये एक गोलाकारचे डिझाईन केलेलं आहे. आणि आता दुसरी रांगोळी आहे ते सुद्धा खूप सुंदर आहे आणि आठ ते आठ टिपक्यांची रांगोळी आहे. चार ते चार टिपक्यांना आपल्याला क्रॉसमध्ये गोलाकारचे डिझाईन काढून घ्यायचं आहे. हाफ सर्कल आकारने चारी बाजूला आपल्याला डिझाईन काढून तयार करून घ्यायचं आहे.
आणि आता हे बघू शकाल चारी बाजूचा आपला डिझाईन तयार झालेला आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला मध्ये सेंटरमध्ये क्रॉसमध्ये जोडून तयार करून घ्यायचं आहे. आणि आता ही एक छानसं सुंदर फुलाचा आकार तयार झालेला आहे. आणि आता ह्याच्या आतमध्ये मी बघू शकाल तुम्ही मोरपंखीचे रंग भरून तयार करून घेत आहे. आणि चॅनलवर नवीन आला असले तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून कळवा. चला आता पूर्णपणे आपण ही रंग भरून तयार करून घेऊया. आणि आता ह्याच्या आतमध्ये पिवळा रंगाच्या रेष ओढून एक छानसं सुंदर डिझाईनसुद्धा काढून तयार करून घ्यायचं आहे. आता ही पूर्णपणे आपण रंग भरून डिझाईन काढून तयार करून घेतलेला आहो. आणि खालच्या बाजूला आपल्याला एक थ्री अँगलचे परत आपल्याला एक छानसं सुंदर डिझाईन तयार करून घ्यायचं आहे. आणि आता प्रत्येक बाजूचा आपण डिझाईन तयार करून घेतलेला आहो. आणि आता ह्याच्या आतमध्ये आपल्याला गुलाबी रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. थ्री अँगलचे खालच्या बाजूला थ्री अँगलचे छानसं सुंदर बदाम आकारचे डिझाईन काढून घेतलेलं आहे. ह्याच्या आतमध्ये आपल्याला राणी रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. राणी कलर घेतलेला आहे. खूप सुंदर दिसणारे रंग आहे. मोरपंखीचे आणि गुलाबी रंग दोन्ही कॉम्बिनेशन किती सुंदर दिसत आहे. आणि प्रत्येक बाजूचा आपण रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. मध्ये सेंटरमध्ये आपल्याला एक गोलाकारचे डिझाईन काढून छानसं एक सुंदर फुलं तयार करून घ्यायचं आहे.
आणि आता आपला ही सुद्धा रांगोळी तयार झालेला आहे पूर्णपणे. आता मध्ये सेंटरमध्ये आपल्याला मी पांढऱ्या रंगाचे रेष ओढून तयार करून घेत आहे. चला आता ही पूर्ण पूर्ण तयार झालेला आहे रांगोळी. आणि दुसरी रांगोळी आहे ते सुद्धा खूप सुंदर आहे. पाच ते एक टिपक्यांचं आपलं ही शेवटची रांगोळी आहे, खूप सुंदर रांगोळी आहे. पाच ते एक टिपक्याला आपल्याला एक बॉक्स तयार करून घ्यायचा आहे चारी बाजूला रेष ओढून आणि मध्ये सेंटरमध्ये आपल्याला एक बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. त्याच्या आतमध्ये आपल्याला उभी दोन रेष, आडवी दोन रेष अशा प्रकारे चारी बाजूला आपल्याला रेष ओढून तयार करून घ्यायचा आहे. आणि मध्ये सेंटरमध्ये एक गोलाकारचे डिझाईन करून तयार करून घेत आहे. आणि त्यानंतर आपल्याला प्रत्येक चारी बाजूला आपल्याला तीन रेष ओढून घ्यायचा आहे. पहिली रेष थोडंसं मोठी, त्यानंतर थोडंसं छोटी, त्यानंतर थोडंसं छोटी, अशा प्रकारे तीन तीन रेष ओढून घ्यायचा आहे चारी बाजूला. आणि चारी बाजूला आपण रेष ओढल्यानंतर आपल्याला परत आपल्याला जोडून तयार करून घ्यायचं आहे. क्रॉसमध्ये रेष ओढून आपल्याला तिन्ही बॉक्स तयार करून घ्यायचा आहे जोडून. आता बघू शकाल दुसरी थोडंसं छोटी दिसत आहे आणि तिसरी त्यापेक्षा थोडंसं छोटी, अशा प्रकारे आपल्याला तीन बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. आणि आता ह्याच्या आतमध्ये आपल्याला निळा रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. मी लाईट निळा रंग घेतलेला आहे आणि पूर्णपणे आपल्याला बॉक्सच्या आतमध्ये निळा रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीचा रंग कोणताही घेऊ शकता. आता रंग भरून तयार झालेला आहे. मध्ये सेंटरमध्ये चारी बाजूला मी एक फुलाचे आकार तयार करून घेत आहे. तीन पाकळ्यांचे फुलं काढलेलं आहे. त्याच्या आतमध्ये आपल्याला पिवळा रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. आता पिवळा रंग घेतलेला आहे, आंबा कलर घेतलेला आहे, थोडासा डार्क पिवळा रंग आहे. दाराबाहेर काढण्यासाठी खूप सुंदर दिसणारी रांगोळी आहे, नक्की काढून बघा, आवडेल तुम्हाला. कोणती रांगोळी आवडली ह्याच्या आतमधलं कमेंट करून कळवा. आवडलं असले तर नक्की एक लाईक करा. आता चारी बाजूला आपण रंग भरून तयार करून घेतलेला आहोत. पिवळा रंग किती सुंदर दिसत आहे, निळा आणि पिवळा रंग.
त्यानंतर आपल्याला फुलांच्या वरच्या बाजूला एका पानाचे आकार तयार करून घ्यायचा आहे चारी बाजूला. आणि आता आपल्याला छानसं सुंदर एक कमळ तयार करून घ्यायचं आहे. बघू शकाल तुम्ही किती सुंदर आपला कमळ तयार होतोय. आणि आता ह्याच्या आतमध्ये हिरवा रंग भरून तयार करून घेत आहे चारी पानांच्या आतमध्ये. आणि हिरवा रंग भरल्यानंतर आपल्याला कमळ काढून तयार करून घ्यायचं आहे. आणि आता बघू शकाल किती सुंदर आपलं कमळ तयार होतोय. आणि कमळच्या आतमध्ये मी गुलाबी रंग भरून तयार करून घेत आहे. आजूबाजूला आपल्याला कमळच्या पाकळ्या काढून घ्यायचं आहे. मी दोन दोन पाकळ्या काढून घेतलेल्या आहे प्रत्येक बाजूला. चार पाकळ्यांचे कमळ काढलेलं आहे. मध्ये सेंटरमध्ये एक पानाचे आकार, टोटल आपल्याला पाच पाकळ्यांचे कमळ काढलेलं आहे. आणि आता ह्याच्या आतमध्ये आपल्याला गुलाबी रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. आता गुलाबी रंग भरल्यामुळे आपला ही रांगोळी किती सुंदर दिसतोय आता बघू शकाल तुम्ही. चला आता गुलाबी रंग भरून तयार करून घेऊया. आता प्रत्येक बाजूचा आपला रंगसुद्धा भरून तयार झालेला आहे. आणि आता किती सुंदर आपला रांगोळी तयार झालेला आहे. कमी टिपक्यांची रांगोळी किती सुंदर दिसत आहे आता बघू शकाल तुम्ही. त्यानंतर मी कमळच्या आजूबाजूला गोल आकारचे डिझाईन काढून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला कमळच्या मध्ये सेंटरमध्ये पानांच्या वरच्या बाजूला सुद्धा एक टिपके ठेवून थोडंसं प्रेस करून तयार करून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्या निळ्या रंगाच्या बॉक्समध्ये गोल आकारचे डिझाईन काढून एक पानाचे आकार तयार करून घेतलेला आहे. आणि त्याच्या आतमध्ये आपल्याला केसरी रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. मध्ये सेंटरमध्ये गोल आकारच्या डिझाईनमध्ये मी फक्त टिपक्या ठेवून घेत आहे आणि पानांना मी केसरी रंग देत आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे कोणताही रंग घेऊ शकता. खूप सुंदर रांगोळी आहे सगळी. त्याच्या आतमधला तुम्हाला कोणता रांगोळी आवडली नक्की कमेंट करून कळवा. आणि चॅनलवर नवीन आला असले तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की कळवा. आणि आता प्रत्येक बाजूचं तयार झालेलं आहे आणि आता ह्याच्या आतमध्ये टिपके ठेवत आहे. आणि आता कमळाच्या वरच्या बाजूला आपल्याला एक टिपके ठेवून प्रेस करून घ्यायचं आहे. चला आता उद्या भेटूया असंच छानसं सुंदर रांगोळीसोबत. तोपर्यंत बघत राहा. Thank you, bye bye.